नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव अपेक्षित होते की पी एम किसानचे दोन हजार रुपये कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, याची तारीख, याच्या सगळ्या गोष्टीला वेळ लागत होता, पण आता शेवटी त्याची तारीख फिक्स झालेली आहे. ती तारीख म्हणजे अठरा जून. अठरा जूनला शेतकरीच्या खात्यामध्ये हे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. या संदर्भातलंच हे अपडेट आहे. अपडेट कसं आहे, कशा प्रकारे पीएम किसान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. सध्या पेरणीचे दिवस सुरू आहेत. अशा वेळी पीएम किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता म्हणजेच सतरावा हप्ता कधी जमा होईल या संदर्भात शेतकऱ्यांना उत्सुकता लागून राहिलेली होती. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये अनुदान दिले जातं. या अनुदानाचा सतरावा हप्ता कधी मिळेल या संदर्भात तारीख जाहीर करण्यात आली आहे. पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता कधी मिळेल या संदर्भात आता तारीख जाहीर करण्यात आली असून अठरा जून रोजी वाराणसी येथून हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी जर पात्र असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये देखील लवकरच हा हप्ता जमा करण्यात जाणार आहे. अनेक शेतकरी बांधव पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत म्हणजेच वार्षिक असे सहा हजार रुपये केंद्र शासनाकडून अनुदान स्वरूपात दिले जातात. सतराव्या हप्त्याची तारीख जाहीर जाहीर ज्या शेतकऱ्याचं नाव पीएम किसान योजनेत नाही अशा शेतकऱ्यांना त्याचे आता ऑनलाईन अर्ज सादर करावेत. असे जवळपास नव्वद लाख पात्र शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार असल्याने शेतकरी बांधवामध्ये आता एक आनंदाचे वातावरण तयार झालेले आहे. विशेष म्हणजे सध्या मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाला असून शेतकऱ्यांना कृषी निश खरेदी करण्यासाठी आर्थिक अडचण येत आहे. अशा वेळी अठरा जून रोजी मिळणार आहे दोन हजार रुपये केंद्र शासनाचा हप्ता शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीएम किसान निधीचा जे दोन हजार रुपये शेतकरी वाट बघत होते ते आता अठरा जूनला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.